नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अंबरनाथ मध्ये श्रावण निमित्त भव्य कलश यात्रा. अंबरनाथ मधील शिवसेना उत्तर भारतीय शहराध्यक्ष प्रमोदकुमार चौबे यांच्या माध्यमातून आणि समाजसेविका तसेच शिवसेना शहर संघटिका सौ किरण प्रमोदकुमार चौबे यांच्या नेतृत्वाखाली भव्य कलश यात्रेचे आयोजन करण्यात आले होते.
श्रावण मासानिमित्ताने दरवर्षीप्रमाणे या कलश यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. परिसरातील उत्तर भारतीय महिलांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग दिसून आला. प्रमोदकुमार चौबे यांनी चारधाम यात्रा करून पवित्र नद्यांचे जल आणून शहरातील शिवमंदिरात जलाभिषेक करण्यासाठी शेकडो महिलांना कलश देण्यात आले होते. अत्यंत पवित्र भावनेने ही कलश यात्रा भर पावसात पूर्ण झाली. सदर कलश यात्रेसाठी राजकीय पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, माजी ज्येष्ठ नगरसेवक उमेश गुंजाळ, सुभाष साळुंखे, पुरुषोत्तम उगले महाराज तसेच शिवसेनेचे अनेक आजी माजी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार बालाजी किणीकर आणि सुनील चौधरी यांच्या हस्ते भगवान शंकराच्या प्रतिमेस आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मंगल कलश यात्रेचा शुभारंभ करण्यात आला. परिसरातील अनेक उत्तर भारतीय महिला पुरुष मोठ्या संख्येने या यात्रेत सहभागी झाले होते.
शंकर भगवान की.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.